नो स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. मित्रांनो, डब्ल्यू आर डीची सिलेक्शन लिस्ट लागलेली आहे, ठीक आहे, बरोबर आहे, फायनल सिलेक्शन लिस्ट लागलेली आहे. तर मित्रांनो, आता भरपूर लोकांचे मला प्रश्न होते की सर आता OPTING OUT जे आहे ते करता येईल का? तर मित्रांनो, OPTING OUT करण्यासाठी मी तुम्हाला एक याच्यामध्ये प्रक्रिया सांगत आहे कशा प्रकारे जे आहे OPTING OUT आता केलं जाऊ शकते. जर समजा तुमचे वरच्या पोस्टवर किंवा दुसऱ्या डिपार्टमेंटला सिलेक्शन झालेलं असेल आणि तुम्हाला खालची पोस्ट जर सोडायची असेल तर तुम्ही आता ती सोडू शकता, ठीक आहे. तर कशा प्रकारे सोडू शकता, तुम्ही प्रत्यक्ष जे आहे ते निवेदन सादर करूनसुद्धा सोडू शकता किंवा ईमेलद्वारे मेल करूनसुद्धा तुम्ही ते जे आहे ते OPTING OUT करू शकता, ठीक आहे. तर मित्रांनो, ज्या कोणा विद्यार्थ्यांचे किंवा ज्या कोण्या कॅन्डिडेटचे सिलेक्शन झालेले असेल वरच्या पोस्टवरती त्यांनी कृपया खालच्या पोस्ट सोडून द्या, कारण की त्या पोस्ट आपल्या वेटिंगमधल्या मित्रांना भेटू शकतात, ठीक आहे. तर मित्रांनो बघा, W R D opting out करणाऱ्या उमेदवारांनी खालील प्रकारे आपले निवेदन ईमेल किंवा प्रत्यक्ष सादर केले तरी चालेल, ठीक आहे. Hello Teacher, एक पोस्ट एक कुटुंब, ठीक आहे मित्रांनो. तर डब्ल्यू आर डी आणि OPTING OUT कशा प्रकारे करायचं आहे तुम्हाला डब्ल्यू आर डीतून ते आता तुम्हाला सांगत आहे, ठीक आहे. आता तुम्हाला निवेदन अशा प्रकारे लिहायचं आहे की प्रति आयुक्त तथा संचालक jalsampada vibhag Maharashtra शासन, ठीक आहे. नंतर महोदय, नुकतीच jalsampada vibhag Maharashtra शासनातर्फे कालवा निरीक्षक किंवा मौजेदार किंवा दप्तर कारकून गट क या पदांसाठी कागदपत्रे पडताळणी झाली. सदर यादीत माझे नाव, नाव लिहायचं आहे तुम्हाला, तुमचे तुमचे परिमंडळ लिहायचं आहे, बैठक क्रमांक लिहायचा आहे, अनुक्रमांक लिहायचा आहे, ॲप्लिकेशन नंबर लिहायचा आहे, प्रवर्ग लिहायचा आहे, मेरिट नंबर लिहायचा आहे आणि पोस्ट लिहायची आहे, ठीक आहे. असून माझे नाव अंतिम निवड यादीत येऊ येऊ नये म्हणून मला पत्रव्यवहार करता करत आहे, म्हणून मी पत्रव्यवहार करत आहे, ठीक आहे. अंतिम निवड यादीत जे आहे म्हणजे फायनल सिलेक्शन लिस्ट जे आहे त्याच्यामध्ये माझं नाव येऊ नये म्हणून मला हे पत्रव्यवहार करायचा आहे, अशा प्रकारचे आपल्याला ॲप्लिकेशन लिहायचं आहे, ठीक आहे. माझी कोणत्या पदी निवड झाली ते पद लिहायचं आहे. निवड झालेली असून मी jalsampada vibhag या पदाकरता नियुक्त होण्यास इच्छुक नाही. ज्या ज्या पदाकरता तुमची निवड झाली आणि ज्या विभागाकरता झाली ते तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. तरी माझ्या खालील उमेदवारांचा विचार करून त्यांचा या पदासाठी विचार व्हावा म्हणून पत्रव्यवहार करत आहे. स्वइच्छेने केलेल्या वरील विनंतीस मान द्यावा ही विनंती, ठीक आहे. धन्यवाद. आपला विश्वासू, आपली विश्वासू, ठीक आहे, म्हणजे आपला किंवा आपले जे कोणी असेल मेल फिमेल, ठीक आहे. आणि ह्या जो मेल करायचा आहे तुम्हाला तो मेल करायचा आहे मित्रांनो W R D recruitment at the rate Gmail dot कॉमवर, ठीक आहे. किंवा तुम्ही प्रत्यक्षसुद्धा जाऊन तो करू शकता, ठीक आहे. याची जी कॉपी आहे मी telegram चॅनलला टाकेल ॲप्लिकेशनची, ठीक आहे, तिथे जाऊन तुम्ही ते डाउनलोड करू शकता, ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा आपल्याला मेल करायचा आहे आणि जर तुमचं क वरच्या पोस्टला सिलेक्शन झालेलं आहे तर तुमच्या खालच्या विद्यार्थ्यांना तो चान्स मिळू द्या. खालच्या जे आपले बहीण असो किंवा भाऊ असो त्यांना हा चान्स मिळू द्या. ठीक आहे, ज्यांचं वरच्या पोस्टला सिलेक्शन झालं किंवा दुसऱ्या डिपार्टमेंटला ज्यांना जॉईनिंग करायचे आहे सिलेक्शन झाल्यानंतर त्यांनी OPTING OUT करायला हरकत नाही. ठीक आहे, तर याच्यानंतर मित्रांनो आपल्याला बघायचं आहे की काही जॉबचं जे कार्य होतं ते मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं होतं, त्याच्यावरती एक नरक जे आहे ते झलक घालू घालूया आणि त्याच्यानंतर परत काही अपडेट आपल्याकडे आले ते सुद्धा बघूया.
व्हिडिओमध्ये जल
jalsampada vibhag भरतीमध्ये कोणत्या कोणत्या पोस्ट होत्या ते आपण बघितलेलं होतं. ठीक आहे, वरिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक, निन्मशक, लघुलेखक, कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक, भूवैज्ञानिक सहाय्यक, आरेखक गट क, सहाय्यक आरेखक गट क, स्थापत्य अभियांत्रिकी ह्या सर्व ज्या पोस्ट आहे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेल्या आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आपण बघितलेलं होतं की या पोस्टला जे बेसिक सॅलरी असते ती काय असते. मी तुम्हाला बोललो होतो की सॅलरीवरती मी एक व्हिडिओ घेऊन येईल, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जे टोटल इन हँड सॅलरी येईल त्याच्यावरती मी एक व्हिडिओ घेऊन येणार आहे काही दिवसात. ठीक आहे, तर या प्रत्येक पदानुसार तुम्हाला काय बेसिक असते ते सुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघितलं आहे. तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली जाईल किंवा चॅनलला तो व्हिडिओ अवेलेबल आहे, बघू शकता. ठीक आहे, तर प्रत्येक पोस्टनुसार तुम्हाला याच्यामध्ये दप्तर कारकून, मोजणीदार आणि कालवा निरीक्षक काय तुमचा बेसिक राहणार आहे ते सुद्धा बघितलं होतं. नंतर कालवा निरीक्षकांना कोणती कामे करता येतात किंवा कोणती कामे करावी लागतात, ठीक आहे, कोणत्या जबाबदाऱ्या कालवा निरीक्षकावर असतात ते सुद्धा बघितलं होतं. कामाचं ठिकाण काय असतं ते सुद्धा मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं. ठीक आहे, याच्यानंतर मित्रांनो दप्तर कारकूनच्या संदर्भात बघितलं होतं. याच्यानंतर मोजणीदाराच्या संदर्भात सुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं. ठीक आहे, याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की कोणत्या पोस्टला जे आहे मित्रांनो ते प्रमोशन आहे, कोणत्या पोस्टला नाही, सगळे डिटेल मागच्या व्हिडिओमध्ये देण्यात आलेले आहे. ठीक आहे, याच्यानंतर संरचना काय असते ते सुद्धा बघितलं होतं. पाटबंधारे विभागाची ती ज्याला आपण ट्री डायग्राम म्हणतो ती काय असते, तर पाटबंधारे विभागाचा जो असतो मित्र हेड जे असतं मित्रांनो तो कार्यकारी संचालक, त्याच्या अंतर अधीक्षक अभियंता आणि मुख्य लेखा वित्त अधिकारी. ठीक आहे, तर हे सर्व आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं. आता बघूया मित्रांनो पुढची जी अपडेट आहे ती बघूया.
तर मित्रांनो आता
आता बघूया पदनाम वरिष्ठ दप्तर कारकूनचा आहे, शारीरिक पात्रता काय, दिव्यांग प्रकल्प प्रवर्ग आणि सदर पदांच्या जबाबदाऱ्या कर्तव्य. ठीक आहे, तर आपल्याला याच्यामध्ये वरिष्ठ दप दप्तर कारकूनला कोणत्या जबाबदाऱ्या कर्तव्य पार पाडावे लागतात ते बघायचं. याच्यामध्ये बघा वरिष्ठ दप्तर कारकून जे असतात त्यांना सिंचन संबंधी कामाची चाचणी करणे, मोजमाप पुस्तक सांभाळणे, टी आर पावती देणे हे सगळ्या कामं जे आहे ते वरिष्ठ दप्तर कारकून यांना करावे लागतात. ठीक आहे, दप्तर कारकून यांना उपलब्ध पाण्यात क्षेत्र निश्चित करणे, त्यानुसार पाणी वितरित करणे, दिलेल्या पाण्यानुसार आकारणी करून वसुली करणे आणि टी आर पी पावती देणे. ठीक आहे, टी आर पावती देणे हे त्यांचं कार्य आहे. ठीक आहे, वरिष्ठ दप्तर कारकून आणि दप्तर कारकूनचे कार्य तुम्हाला समजले. आता कालवा निरीक्षक बघा मित्रांनो, दिलेल्या पाण्यात पाण्याचे नियोजन करून पाण्याचे वितरण करणे व सिंचन करणे हे कालवा निरीक्षकांचे कार्य आहे. ठीक आहे, याच्यानंतर मोजणीदारांचे कार्य काय आहे, तर दिलेल्या पाण्यात दिलेल्या पाण्यात पाण्याचे नियोजन करून पाण्याचे वितरण करणे व सिंचन करणे हे मोजणीदाराचे कार्य. आणि संदेशकाचे कार्य जे आहे मित्रांनो ते धरणाचे व कालव्याचे पाणी पातळी अहवाल देणे, साप्ताहिक अहवाल कळवणे, आवर्तन काळात पाणी पातळी कळवणे ह्या सर्व जे कार्य ते संदेशकला करावे लागतात. ठीक आहे, अशा प्रकारच्या काही अपडेट आहेत. त्याच्यानंतर आणखी काही अपडेट काढण्याचा प्रयत्न आपला सुरू आहे आणि तुमच्या जॉईनिंगची जी डेट आहे ते सुद्धा प-, आपले प्रयत्न आहे केव्हापर्यंत येईल, आकडा तुम्हाला मी सांगितलं होता पंचवीस तारखेचा, त्याच्या अगोदर जॉईनिंग येऊ शकते. ठीक आहे. तर मित्रांनो, महत्त्वाचा व्हिडिओ म्हणजे OPTING OUT करताय, ज्या विद्यार्थ्यांच्या वरच्या पोस्टला सिलेक्शन झालेलं असेल त्यांनी OPTING OUT कशा प्रकारे करावे ह्या ह्या उद्देशा ह्या ह्या उद्देशाकरता व्हिडिओ बनवण्यात आलेला होता. आणि बाकीचे काही परत माहिती थोडीफार याच्यात देण्यात आलेली आहे. आणखी जी डिटेल इन्फॉर्मेशन असेल तीसुद्धा आपल्याला आपण जे आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचे कार्य करत राहतो. तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.